नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात चाललंय काय नेमकं? एवढी गुंडगिरी, एवढी गुन्हेगारी, एवढा हैदोस चालू आहे अक्षरशः. आणि devendrafadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत, त्यांच्या राज्यात काय चाललंय? कारण ते अत्यंत प्रामाणिक, न्यायप्रिय असे मुख्यमंत्री आहेत, कर्तबगार गृहमंत्री आहेत, त्यांच्याकडे डेटा असतो सगळा. आता तर ते मीडियावरती सुद्धा लक्ष ठेवण्यासाठी खास त्यांनी एक उपाययोजना केलेली आहे. आज तर ते म्हणाले की क्वालिटी बातम्या जरा द्याव्यात लोकांनी, विरोधकांनी क्वालिटी टीका करावी असंही ते म्हणाले. त्यानंतर उद्धव ठाकरेंवरती त्यांनी दुगाण्या झाडल्या, तोही त्यांना अधिकार आहेच. पण महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या ज्या वेळी महाराष्ट्र स सरकारची किंवा महायुती सरकारची कुठेतरी चूक होते, कुठेतरी त्यांच्यावर दोषारोप होण्याची शक्यता असते, तेव्हा ते काय करतात? तेव्हा ते अमुक महापुरुषाची तुम्ही बदनामी केली, तमुक वादग्रस्त वक्तव्य तुम्ही केलं, असं करून ते त्याच्यावरती पडदा पडदा टाकण्याचा प्रयत्न करतात किंवा त्या इश्यूच्या, त्या प्रश्नाच्या मा भोवती संपूर्ण गदारोळ करायचा आणि मूळ प्रश्नापासून संपूर्ण लोकांचं लक्ष दुसरीकडेच न्यायचं, अशी त्यांची चाल असते. हे आपण नेहमीच वेळोवेळी ओळखलं पाहिजे आणि मी त्याच्यावरती बोट ठेवत असतो. एक साधी चूक आज जयंतराव पाटलांनी लक्षात आणून दिली की dhananjaymunde यांचा राजीनामा झाला, तो सभागृह म्हणजे विधानसभेचं आणि विधान परिषदेचं कामकाज सुरू असताना त्याची घोषणा तिथे व्हायला पाहिजे होती, ती बाहेर करण्यात आली. ही चूक त्यांनी दाखवून दिली. पण चूक हे कधीच मान्य करणार नाही. पण मला तर आज सांगायला लागेल की नेमकं काय चाललेलं आहे या राज्यात, कारण त्यांनी काय आश्वासन दिलं होतं फडणवीसांनी. जेव्हा बीडमधला संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण उघडकीस आलं तेव्हा ते असं म्हणाले की बीड जिल्ह्यामध्ये लॉलेसनेसची परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती आम्हाला संपवावी लागेल, असं ते म्हणाले. आणि ते असं म्हणाले की बीडमध्ये अराजक अराजकाचं राज्य तयार करण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता हे जेव्हा बीडमध्ये अराजक पर्व सुरू होतं तेव्हा एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते. संतोष देशमुख यांची हत्या यांची हत्या झाल्यानंतर देखील जे भाजपचे होते आणि त्यांची म्हणजे यांच्या बूथचे प्रमुख होते ते पंकजाताई मुंडे त्या भाजपच्या, तरी देखील त्यांची हत्या झाल्यानंतर त्या त्यांना भेटायला गेल्या नाहीत. dhananjaymunde यांच्या भागातले ते असूनही ते तिथे गेले नाहीत.
valmikkarad हा तर त्या याच्यामधला हत्येच्या मधला प्रमुख आरोपी होता आणि आरोपी आहे, त्याला तर आत घे घे घेण्यात आलेला आहे. तो फरार झाला ते धनंजय मुंडेंना माहितीच नव्हतं. धनंजय मुंडे हे फडणवीसांचे जवळचे मित्र. हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे की काय चाललंय. आणि जेव्हा ते म्हणाले की अराजक पर्व चालू आहे, ते अराजक पर्व नष्ट करण्याचा देवेंद्रजींनी प्रयत्न केला का, तर तसं दिसत नाही. कारण S I T S I टीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं. धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू, त्यांनी प्रश्न उपस्थित केले की काही पोलीस हे म्हणजे जवळजवळ सगळेच पोलीस वाल्मिक कराडचे गुलाम आहेत ते, मग ते सगळी एस आय टी बदलायला लागली. सी आय डीमध्ये सुद्धा काही प्रश्न उपस्थित झाले. असे तपासाबाबत हे अजिबात समाधानी नव्हते. आणि मग गृहमंत्री म्हणून devendrafadnavisांनी काय केलं तिथे? पालकमंत्री अजितदादा पवार झाले तरी देखील तपासामध्ये स अनेक त्रुटी होत्या, असमाधान होतं त्याबाबत. त्याचा दोष अजितदादा आणि देवेंद्रजींकडे जात नाही का, हा माझा प्रश्न आहे. ही आता क्वालिटी टीका वाटत नसलेस मला माहि वाटी वाटत नसेल त्यांना कदाचित, पण त्यांना काय आवडतं फडणवीसांना काय आवडत नाही याच्याशी मला काही कर्तव्य नाही. मला जे काही बोलायचं ते मी बोलेन. फडणवीस असंही म्हणाले होते, जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये sureshdhas यांनी हे सगळा प्रकार काढल्यानंतर पाळंमुळं खणून काढू आम्ही आणि ह्या सगळा जो बेकायदेशीर तिकडचे धंदे मोडून काढू, त्याचे सगळे धंदे हे बेकायदेशीर वाळूचे राखेचे काही प्रमाणात कमी झाले असतील, पण त्या तिथली गुंडगिरी ही कमी झाली आहे का, तर बिलकुल कमी झालेली नाही. असे अनेक प्रकार तिथे सुरू आहेत. आता अशी गोष्ट आहे की बघा, जे आरोप सातत्याने सुरू होते ते सगळे धनंजय मुंडे, valmikkarad आणि त्या सगळ्या टोळीवरती आरोप चालू होते. आरोपपत्र झाल्यानंतर आणि फोटो विशेषतः आरोपपत्र सादर झालं आणि आरोपपत्र तयार झालं आणि त्याच्यानंतर जे फोटो व्हायरल झाले, संतोष देशमुखांची अत्यंत निर्दयपणे हत्या करून जे काही करण्यात आलं ते फोटो व्हायरल झाले, वरती महाराष्ट्रात संतापाची लाट निर्माण झाली. हे आरोप मुख्यतः कोण करत होतं? अंजली दमानिया अनेक वस्तुस्थिती, अनेक प्रकारची वस्तुस्थिती अत्यंत चांगल्या पद्धतीने पुढे आणत होत्या, पण अंजली दमानिया या यामध्ये कुठलेही स्पष्टपणे असं राजकारण करत असल्याचं दिसत नाही. त्या एक सामाजिक कार्यकर्त्या. sureshdhas या हे मात्र त्यामध्ये राजकारण करत होते. पण जोपर्यंत ते धनंजय मुंडे यांचे आणि valmikkaradचे एक एक प्रकार उघडकीस आणत होते चांगल्या प्रकारे, तेव्हा माझ्यासारख्यांनी त्यांच्या त्यांची पाठराखण केली, त्यांचं कौतुक केलं. पण त्याचवेळी अंजली दमानिया यांनी आता काही फोटो व्हायरल जे केले त्यामध्ये जो khokyabhai किंवा satishbhosale हा जो गुंड आहे तिथला, त्याचे अनेक व्हिडिओ, फोटो वगैरे त्यांनी व्हायरल केले, त्यांना जे ती माहिती आली. आणि हा सतीश भोसले उर्फ khokyabhai हा काहीतरी मु ऊसतोड कामगारांचा मुकादम आहे. त्याच्याकडे प्रचंड पैसे, भरमसाठ पैसे आहेत आणि तो नोटांची बंडलं गाडीमध्ये डॅशबोर्डवर अशी फेकतोय, हेलिकॉप्टरमधनं उतरतोय, थाटामध्ये त्याचं स्वागत केलं जातं आहे, कुठे गाण्यावरती नाचतोय, त्याच्याकडे महागड्या गाड्या आहेत. आणि हा कोण आहे khokyabhai? आणि हा khokyabhai हा एकाचे कोणाचे दात पाडतोय, कोणाचे पाय कोणाचे पाय मोडलेत त्यांनी, आणि नंतर एकाला अत्यंत म्हणजे क्रिकेटच्या बॅटीने फोडून काढतोय त्याला, आणि मग सांगतोय की हे जुनं प्रकरण आहे आणि त्यांनी कुठल्या तरी कोणाची तरी टिंगल केली म्हणून मला राग आला वगैरे तो सांगतोय. आणि तो असं सांगत असताना सुरेश धस यांना विचारलं की तुमचा कार्यकर्ता, ते म्हणाले हो मी कबूल करतो ना, आणि मी सांगितलं पोलिसांना की तुम्ही काय कारवाई करायची ती करा. पण ते ज्या कॅज्युअली याबद्दल बोलत होते, अरे संतोष देशमुखांना ज्या पद्धतीने मारलं त्यांना ठार मारलं, पण हा एका कोणाची तरी टिंगल केली असं म्हणून हा बॅट हातात घेऊन ज्या पद्धतीने मारतोय त्याला मानगूट पकडून त्यांनी पोलीस स्टेशनात न्यायला पाहिजे होतं त्या त्या कोण गुण तो जो कोणी आरोपी असेल कथित. आणि हा न्याय करणार असा बॅट मग घेऊन हा हाणणार, अजून कुठेतरी कुत्र्यासारखा मारतोय कोणाला तरी. आणि हा कोण आहे हा कोण khokyabhai? त्याला सोलून काढला पाहिजे पोलिसांनी. कायदा हातात घेतो, वाटेल तसा मारतो कुत्र्यासारखा, पैसे उडवतो. हे पैसे येतात कुठनं त्याकडे? हा कुठला पैसा आहे त्याचा? आणि सुरेश धस यांना काहीच माहीत नाही की. ते म्हणाले की मी सांगितलं पोलिसांना कारवाई करा, हे काय ते दीड दोन वर्षापूर्वीचं प्रकरण आहे. मग दीड दोन वर्षापूर्वीचं प्रकरण होतं तर पोलिसांनी आतापर्यंत काय कारवाई केली? समजा केली नसेल तर तुम्ही प्रश्न उपस्थित केले त्याबद्दल का नाही केली कारवाई त्याच्याबद्दल? जनावरासारखा मारतोय कोणाला आणि धमक्या देतोय कोणाला, कुठे शाळेत जाऊन म्हणतोय की तुम्हाला एकेकाला मारून काढीन म्हणून विद्यार्थ्यांना, तिथे शिक्षकांच्या देखत. याला काय बीडची मालकी दिली का याच्याकडे? आणि सुरेश धस याच्याबद्दल काही बोलत नाही आणि ते म्हणाले कायद्याप्रमाणे कारवाई करा, मी काही मी काही हस्तक्षेप केला नाही, मी उलट सांगतोय कारवाई करा. आणि कारवाई करायला केव्हा सांगितली? जेव्हा हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तुम्ही बचावात्मक पवित्र्यात आल्या आलात. सुरेश धस हे धनंजय मुंडेंना भेटले ते त्यांनी सांगितलं नाही, बाकी सगळ्या गोष्टी सांगत होते, पण मुंडेंची गुपचूप भेट घेतली हे त्यांनी सांगितलं नाही. जेव्हा मीडियानी मीडियाच्या लक्षात आलं, चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांचं भांडं फोडलं, तेव्हा त्यांना येऊन सांगायला लागले. बावनकुळ्यां बावनकुळ्यांना एकदा भेटले किंवा तिथे धनंजय मुंडे होते, शिवाय सेपरेटली भेटले आणि मग काय म्हणाले की नाही मला कोण अजून एक नेता आला होता, त्यांनी सांगितलं की अरे ते असं असं त्यांना आजारपण आहे तर त्यांना भेटून घेऊ आपण, म्हणून मी भेटलो. हे इतकं सहजासहजी होत नाही. याशिवाय अजून एक प्रकार असा आहे की या सतीश भोसलेंनी हरणांची शिकार केलेली आहे, मोरांची शिकार केली असा आरोप आहे. त्याच्यावर ठार मारण्याचा प्रयत्न, प्राणघातक हल्ला, जबरदस्तीने संपत्ती मिळवणं, शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देणं, फसवणूक, खोटी कागदपत्र, खोटी साक्ष, खोटी परा खोटे पुरावे, एवढे आरोप आहेत. आणि हा तुमच्या जवळ कसा असतो तुमचा हा कार्यकर्ता? सुरेश धस यांना याचं उत्तर द्यावं लागेल. वरवरचं उत्तर देऊन काहीतरी वेळ मारून नेण्यात काही कारण नाही. तुमची विश्वासार्हता यामुळे त्याला धोक्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही जे सगळं करत होता आता ते तुमचं नेतृत्व मोठं व्हावं, तिथे एक मराठा नेता म्हणून पुढे यावं आपण, यासाठी तुमची ही सगळी घालमेल चालली होती का, असा प्रश्न विचारावा लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की अजून एक याच्यामध्ये महत्त्वाचा फॅक्टर असा आहे की बघा, त्या भागामध्ये अनेक प्रकारचे हल्ले होत आहेत. कोणीतरी मंदिरात गेलं आणि तिथे काहीतरी दारू पिऊन धिंगाणा घातला म्हणून त्याला मारण्यात आलं. आता मंदिरात मनोज जरांगे पाटील म्हणाले की मंदिरात जाऊन असा प्रकार सहन करता कामा नये, पण त्याला ज्या पद्धतीने मारलं मारण्यात आलं, हा कायदा हातात सर्रासपणे घेतला जातो. तिथे पोलिसांना बोलून कारवाई करायला सांगणं असं जर आपण म्हटलं तर तिथे पोलीस येतच नाही, गुन्हा नोंदवला जात नाही, कारण तिथे टग्यांचं राज्य आहे बीडमध्ये, विशेषतः परळीमध्ये आणि अन्य भागांमध्ये असे अशी अशी भाग अशी अशी एकूण तिथे भावना आहे. हा khokyabhai असेल, कोण valmikkarad असेल, कोण तो घुले असेल, कोणी चाटे असेल, हे सगळं तिथे गुंडगिरी चाललेली आहे. आता हा नवनाथ दौंड म्हणून जो होता तो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा तालुका प्रमुख होता. त्यांना त्यांनी राजीनामा दिला. त्यांनी राज कारण त्यांनी एका धनगर तरुणाला त्यांनी कुठेतरी सळईचे चटके दिले. आता सळईचे चटके देणं किंवा कुऱ्हाड घेऊन धावत जाणं हा काय प्रकार आहे? त्याला उद्धव ठाकरेंनी हाकलूनच द्यायला पाहिजे, पण त्यापूर्वी त्यांनी म्हणे प पदत्याग केलेला आहे. हे कोण माणसं नेमले नेमण्यात आले? पक्ष कुठलाही असो, म्हणजे बघा, धनंजय मुंडेंचा पक्ष कुठला? राष्ट्रवादी अजितदादा गट. valmikkarad त्यांच्या पक्षाचा, कोणी मला वाटतं तो चाटे त्यांच्या पक्षाचा, sureshdhas भाजपचे, satishbhosale हा भाजपचा, हा जो काय नवनाथ दौंड को कोण आहे तो तो उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा. पक्ष कोणता आहे ते प्रश्न नाही, कुठल्याही पक्षाचा असला तरी कोण कार्यकर्ते आहे, कोणाला पोसलं जाते, कोणाला आपण कोणाचे आपण आश्रय जाते आहोत, याचा राजकीय नेत्यांनी विचार केला पाहिजे. हे अजितदादा पवार त्यांच्या पक्षाच्या बैठकीत सगळं रामायण घडल्यानंतर निदान त्यांना सद्बुद्धी आली आणि ते म्हणाले की असे जे कार्यकर्ते आहेत वादग्रस्त ज्यांची चारित्र्य आहे किंवा जे गुंड आहेत त्यांना तुम्ही सगळं सो काम सोपवा, त्यांच्यावरती सगळं संपूर्ण आपला आपला जो भाग आहे तो सगळा सोपवायचा, हेच हे खपवून घेता कामा नये. म्हणजे धनंजय मुंडेने एक प्रकारे वाल्मिक कराडला तो सगळा बीड परळीचा पट्टाच दिला होता आणि काय वाटेल ते उद्योग कर, मी तुझ्या तुझा आकामी आहे, असं होता कामा नये, असं अजितदादा जे म्हणाले ते योग्य आहे. पण आता केवळ बीडमध्येच हे घडतंय का तर असं नाही, वेगवेगळे पक्षांचे कार्यकर्ते आपला आका मुंबईत किंवा जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या ठिकाणी बसलेला आहे, आपला आका तो आपल्याला रक्षण करेल, कारण पोलीस आणि प्रशासनावर त्याची पकड आहे. म्हणून आपण काही करावं, मुली पळवाव्यात, जमिनी ढापाव्यात, फ्लॅट लाटावेत, दारू पिऊन धिंगाणा घालावा, कोणा धमक्या द्याव्यात, कोणा लाथाबुक्क्यान तुडवावं, काय वाटेल ते करावं, अशी गाव गुंडगिरी चाललेली आहे. हे सगळं थांबलं पाहिजे आणि हे थांबत नाही आहे. बीडमध्ये जा बीडमध्ये जे काही चालले ते मी थांबवेन, मुसक्या बांधू, कोणाला खला कोण म्हणजे सगळ्यांना गुंडांना आव आवर घालू, असं जे म्हणतात फडणवीस, ते अद्याप अजिबात शक्य झालेलं नाही. अगदी तुम्हाला सांगतो की फडणवीसांचं एक गोष्ट की फडणवीस असं म्हणाले होते, परभणीचे सोमनाथ सूर्यवंशीची जो जो मृत्यू झाला ते विधानसभेत म्हणाले होते की पोलीस मारहाणीत नाही तर हृदय विकारामुळे झाला असा पोस्टमार्टम रिपोर्ट आहे. तो रिपोर्ट येण्यापूर्वीच त्यांनी सांगून टाकलं आणि मग डॉक्टरांचा पोस्टमार्टम रिपोर्ट रिपोर्ट आला, त्यात मारहाणीत त्याचा मृत्यू झाला, पोलिसी मारहाणीत त्याचा मृत्यू झाला. आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. ही गंभीर गोष्ट आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या प्रकारे पोलीस कोठडीत काय गोष्टी चाललेल्या आहेत, जेलमध्ये वाल्मिक कराडची मस्त त्याला सगळं मटण बिटण सगळं मिळतं आहे, हे जे चाललं आहे हा सगळा जो पोलिसी व्यवस्थेतला तुरुंगामधला जो काही भ्रष्टाचार चाललेला आहे, कोठडीतला भ्रष्टाचार चालला आहे, मारहाण चाललेली आहे, ठिकठिकाणी गुन्हेगारी दमदाट्या आणि गावगुंड हैदोस घालतायत, हे सगळं थांबलं पाहिजे. हे थांबवण्यात देवाभाऊ तुम्हाला यश आलेलं नाही आहे. म्हणून प्रश्न विचारावा लागतोय, देवाभाऊ फडणवीस काय चाललंय काय महाराष्ट्रात? नमस्कार.